प्रचलित नियमानुसार अनुदानाचा वाढीव टप्पा शाळांना लवकर मिळावा या मागणीसाठी राज्यातील विना अनुदानित शाळांमधील शिक्षकांनी आजपासून आंदोलन सुरू केलंय. शाळांना अनुदान देण्याचा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी फिरवल्याचा आरोप करत Kolhapur जिल्ह्यासह गडहिंग्लजमधील शिक्षकांनी शाळेत काळ्या फिती लावून काम करत शासनाचा निषेध केला. 1 जानेवारी 2025 पासून विना अनुदानित शाळांना प्रचलित नियमानुसार 40% वरून 60% वाढीव टप्पा देण्याचं शासनानं मान्य केलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत 22 जूनला झालेल्या बैठकीत अनुदानाचा पुढील टप्पा या पावसाळी अधिवेशनात देण्यात येईल असं त्यांनी मान्य केलं होतं. पण पुढील संच मान्यता झाल्यानंतर येत्या अधिवेशनात वाढीव अनुदानाची तरतूद करण्यात येईल असं शिक्षण मंत्री केसरकर यांनी मंगळवारी सांगितलं. ही सर्व शिक्षकांची फसवणूक असल्याचा आरोप विना अनुदानित कृती समितीनं केलाय. मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेला शब्द शिक्षण मंत्री केसरकर यांनी फिरवला असून त्याबाबत संपूर्ण Kolhapur जिल्ह्यात काळ्या फिती लावून निषेध करण्यात आला. गडहिंग्लजमधील रावसाहेब अण्णा कित्तूर ज्युनियर कॉलेजच्या शिक्षकांनी काळ्या फिती लावून काम करत शासनाचा निषेध केला. यावेळी प्राध्यापक PB Raktade, Ashfaq Makandar, Veena Poddar, Trupti Hanji यांनी मनोगत व्यक्त करत शासन निर्णयाचा निषेध केला. शासनाच्या या निर्णयामुळे राज्यभरात विना अनुदानित शिक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शासनानं अनुदानाचा वाढीव टप्पा लवकर द्यावा, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा कित्तूरकर कॉलेजमधील शिक्षकांनी प्रांत कार्यालयाला दिला. यावेळी रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेजमधील विना अनुदानित शिक्षक उपस्थित होते.